त्याला त्रास होतोय आणि खराब पण झालाय जरा, ते दुखत असल्यामुळं होतोय. तिकडं जावं वाटतंय. इथं मस्त मी आहे, पण सगळं ध्यान मन तिकडं असल्या म्हणजे तिकडं आहे. आणि एक मेन म्हणजे कसं, आईला त्याची लई काळजी लागली या. त्यामुळं तर मग तर लई जास्त वाईट वाटतंय. आईसारखी काळजी करते त्याची. सकाळी म्हणतो ती त्याला उचमळतंय, कारण की आज ती रक्त लघवी त्याचं चेक केलं. भाऊस म्हणजे आमचा माझा मावस भाऊच आहे, चेक करतोय रक्त लघवी.
काय आजार आहे म्हणून बी कळना आणि काहीच नाही. मग तुझ्या पप्पाला घेऊ दे बोलून, जाते होतं 2 दिवस.
हवा आपण जाऊ, तासभर बसून माघारी येऊ.
तासभर बसून माघारी होय? कशा पाय?
मला बघायचं आहे व.
काय बघायचं?
भावाला माझ्या बारक्या.
बारक्या भावाला बघायचं आहे होय? मग व्हिडिओ कॉल केला तर दिसतोय व्हिडिओ कॉलवरती.
दिसतोय की.
मग?
पण ती बघणं वेगळं.
तर मित्रांनो, आज तुमच्या कविता ताईला तिच्या आईची भावाची लय आठवण व्हायला लागली. तिला तिला म्हणून तर तिची इच्छा झाली की जाऊन भेटून यावं. कसं असतंय, प्रत्येकाला सुखदुःख असतंय. आज ते भावाचं ते आहे ऑपरेशन. ऑपरेशन आहे, पण त्याला अजून 2 दिवस टाईम आहे. 2 दिवसांनी ते ॲडमिट होणार आहे, मग ते ऑपरेशन होणार आहे. पण हिला ती सोनोग्राफी केल्यावरच अपेंडिक्स हाय म्हणून कळाल्यापासून हिचं हे असं चालू आहे. त्या पोटात भरपूर दुखत होतं. मी तर हिला काय म्हणतोय, त्यांना बोलवून घेतो, जा 2 दिवस राहा, नसल तर मी सोडून येतो. हाय ते लेकरं कधी तर माझ्या संग मी गुरांचं बघीन. हं? मग सोडू गं उद्या, घालू गं तुला.
हे तर गुराचंही सगळं धारा.
काय नाही, बघतो आम्ही आता गुरांना वैरण तर काय आणणार अशी की गोष्ट आहे. रानातच नेऊन खोट्या ठोकून बांधणार सकाळ संध्याकाळ.
आणि म्हैस धार देत नाही तुम्हाला.
राहिली 1-2 दिवस तिची. सगळ्याचा विचार करून कसा चालायचा?
त्यापेक्षा तास आपण जाऊ, तासभर, तास 2 तास बसू आणि परत येऊ. हं? म्हणजे सगळं
म्हणजे जायचं, तासभर थांबायचं आणि नंतर माघारी यायचं. बरं बरं.
जीव कुठंच लागणार राहा, म्हणजे सारखं सगळंच ध्यान तिकडं लागायला लागलंय. त्याला त्रास होतोय आणि खराब पण झालाय जरा, ते दुखत असल्यामुळं. असं जीव वाढल्यागत होतोय, तिकडं जावं वाटतंय. इथं मस्त मी आहे, पण सगळं ध्यान मन तिकडं असल्या म्हणजे तिकडं आहे.
आता काय करू बरं, आता उद्या जाऊ की मग, का आताच जायचं?
आता वारं कावर सुटले ना, आता कवा जायचं?
आणि आपल्या गाडीचं चाक बी नेलंय पंक्चरीला.
गाडीचं चाक पण नेलंय आणि त्यात गाडी आमची तसली.
असू दे, आपली कसली का असं ना, पण मग हे करूया आपण, डकलं डकलत जाऊया.
काय कुठं?
ससरवाडीला.
ढकलत का जायचं?
आता मुरलं चाक नाही म्हणल्यावर ती धरावं लागेल आणि मग मागणं ढकलावं लागेल. काय अगं येड्यागत करते?
नाही हो, मस्त मनगट करते, पण सारखं ध्यान मन तिकडं लागतंय. तरी त्याला सारखं फोन करते. ती म्हणतोय आका काळजी करू नको, पण ती पण मला सांगत नाही ती मी भीती काळजी करते म्हणून शिना सांगत नाही ती मला.
असं म्हणलं तर अवघड आहे बघ.
अवघड म्हणजे भ्या माणसाला वाईट आहे व, तुम्हाला पण माहित आहे.
ह्यात बेण्याजोगं एवढं काय नाहीच तर भ्या कशाच वाईट आहे.
पण आमच्यात कुणाला असं कधी झालं नाही, काय नाही, भ्या वाटतंय.
आता कुठला आजार माणसाला काय सांगून येतो का? हा?
नाही म्हणा, पण असं
हे आता तुझी दाडच म्हणली होती का तुला, मी तुझी येऊन किडणार आहे? दाडन तुला सांगितलं होतं तुला त्रास देणार आहे?
नाही म्हणा, पण वाटतं की जावावं, बघावं, तासभर बसावं, त्यांच्या संग बोलावं, सुख दुःख काय आहे काय नाही बघावं, त्याला पण बरं वाटेल, चांगला वांगाळा घास करून न्यावावं असं वाटतं.
बरोबर, बहिणी जातडा आहे म्हणल्यावर ओढ तेवढी राहणारच मित्रांनो.
मग त्यात बारकाय व.
आणि आज सकाळपासून हिचं असंच चालू आहे बरं का मित्रांनो. काय हिला किती समजावून सांगितलं तरी काय माझा उपयोग होईना.
माझं मन इथं लागणार, मग मी इथं आहे, पण सगळं ध्यान मन तिकडं त्याच्याकडे वळतंय. ती म्हणलाच होता तुला सांगितलं की तू अशी करते म्हणून मला सांगितलं नव्हतं, पण कसं आहे कळल्याशिवाय राहत नसतं.
वाईट वाटतंय, वाईट.
वय तुम्हाला काय माहित मला काय माझ्या मनाला वाटतंय, पण ती बोलून आणि सांगून काय उपयोग नाही म्हणलं, काम झालंय माझं. मला सकाळी जा वाटत होतं लय, त्यानं फोन केला तेव्हा जा वाटत होतं,
हम्म.
पण परत अजून म्हणलं गाडीचा असा आहे म्हणल्यावर अजून गप बसली.
बरं असू दे, आजची रात काढा कशी तर, असं नाही तसं आपण उद्या जाणारच आहे. थांबू तासभर, बोलू बसू, कसं आहे काय त्यांचं नियोजन बघू आणि मग येऊ. हं?
आज आता हे गेली चाक काढाय पंक्चर म्हणल्यावर आई आली संध्याकाळी चाक पीक जोडू. उद्या लवकर आपल्या दारादोरा काढू, वैरं फेरण आणून टाकू आणि पोरांना लक्ष ठेवायला सांगून जाऊ.
बर.
आपण 3 वाजायच्या आसपास घरी येतोय, जर सकाळ आपण 9ला हल्लो इथनं तर.
आणि एक मेन म्हणजे कसं आईला त्याची लई काळजी लागली या. त्यामुळं तर मग तर लई जास्त वाईट वाटतंय. आईसारखी काळजी करते त्याची. सकाळी म्हणतो ती त्याला उचमळतंय, कारण की आज ती रक्त लघवी त्याचं चेक केलं. भाऊस म्हणजे आमचा माझा मावस भाऊच आहे, चेक करतोय रक्त लघवी. त्यांच्या त्या दवाखान्यात गेल्यावर तिथं त्याला उचमळायला लागलं म्हणते आई. म्हणजे असं सांगितल्यावर वाईट वाटतं. मनाला किती जर घट केलं तर मन घट राहत नाही. सारखं विचार येतात, सारखं ध्यान येतं, आपल्या भावाला कवा बरं वाटेल कवा नाही, अनेक विचार मनात येतात. वडील तर म्हणतात तर काळजी करण्यासारखं काय नाही, काळजी करत जाऊ नको. पण ह्या मनाला कुणी सांगायचं आणि कुणी सावरायचं, असं झालं की मन हात आपल्या काय म्हणते ती की हातात नसते वाऱ्यागत कुणीकडे पण लागलं पळायला.
वाऱ्यागत लागलं पळाय, आणि आम्ही त्याच्या मागं पळतोय पण ते काय आम्हाला गावून.
खरंच माया वाईट आहे माणसाची.
काय मित्रांनो, सकाळपासून हिचं असं चालू आहे, माझं डोकं दुखायला लागलं
अक्षरशः. आज कशावर माझं मन लागत नाही काय नाही, सारखं तिकडं ध्यान मन लागतंय. त्याला फोन सारखं करून त्या संग बोलू वाटतंय, पण सारखं पण त्याला फोन करणं आणि तीच तीच विचारणं पण योग्य नाही, कारण की ती त्याला अजून त्रास होणार. त्यामुळं ती आतल्या आत आतल्या आत झुरत बसती नुसतं. बघू आता ह्यांनी उद्या नेतो म्हणल्या तर अजून काय करते ते काय नाही काय माहीत. आता तर म्हणल्या ते उद्या अजून काय काम निघलं नवीन की अजून राहतंय.
काय नाही, नवीन काम कुठलं काढत नाही काय नाही, बिनधास्त एकदा जायचं आहे म्हणल्यावर जाऊन त्यांना भेटून येऊ.
चालतंय.
तर मित्रांनो बघू आता आम्ही हिला उद्या घेऊन जाणार आहे, बघू काय होतंय काय नाही. कारण आता भावाची नायची हिला तर भरपूर ओढ लागली. येरीवारी कधी जात पण नाही बरं का, पण आता अशा प्रसंगाला त्याला जास्त ध्यान व्हायला लागले, तर घेऊन जाऊ आपण त्याला, बघू.